भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाची पुरतीच हालत झाली. जे भाजपाला मतदारांनी अक्षरशः नाकारलेले दिसतंय. इथे कुणबी कार्ड चालले आणि त्याचबरोबर बाळ्यामामांना लॉटरी लागली. म्हणजे खरं तर तिथे शरद पवारांचा गट हा प्रभावी आहे, उद्धव सेना ही चांगल्या प्रकारे जम बसवून आहे आणि या दोघांनी बाळ्यामामांचं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं दिसतंय आणि म्हणूनच बाळ्यामामांना इथे चांगल्या प्रकारची मतं मिळालेली दिसतात. भारतीय जनता पार्टीची ही हालत का झाली, तिसऱ्या क्रमांकावर कपिल पाटील का फेकले गेले, या संदर्भात खरं तर भाजपानेच आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण त्यांना आता कळलं असेल की गद्दारी कशी केली जाते. आणि त्याचबरोबर शहापूरमध्ये मतदारांना त्रास दिल्यानंतर, पदाधिकारी चुकीचे असल्यानंतर आणि अधिकारी हे वेगळ्या पद्धतीचे आणल्यानंतर त्याचा राग मतदार कसा काढतात हे आपल्याला शहापूरमध्ये पाहायला मिळतं. जे मतदारांनी ठरवलं तर मतदार काय करू शकतात याचं उत्तम उदाहरण हे शहापूरमध्ये दिसलं. जे बाळ्यामामांना भरभरून मतं दिली आणि कपिल पाटील यांना नाकारलं आणि नेहमीप्रमाणे इथे कुणबी फॅक्टर चालला. म्हणजे शहापूरमध्ये कुणबी फॅक्टर हा काही नवीन नाही. याच्यापूर्वी कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी दोनदा निवडणूक लढवली, एकदा अपक्ष, दुसऱ्यांदा काँग्रेसमधून. दोन्ही वेळेस शहापूरकरांनी त्यांना कुणबी म्हणून भरभरून मतं दिली. यावेळेसही निलेश सांबरे हे अपक्ष उभे असले तरी कुणबी मतदारांनी त्यांच्या सोबत राहणं हे मान्य केलं आणि ते त्यांच्यासोबत राहिले. म्हणजे बऱ्याच लोकांनी पक्ष सोडले, पक्षामध्ये असून, पक्षाचे पदाधिकारी असूनही त्यांनी कुणबी फॅक्टर चालवला, हे इथे विशेष दिसतंय. म्हणजे शहापूरचा खूप मोठा फटका हा इथे कपिल पाटील यांना बसलेला दिसतोय. ते चक्क तिसऱ्या क्रमांकावर गेलेत आणि इथे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे पहिल्या क्रमांकावर राहिलेले आहेत. आता निलेश सांबरेंनी कपिल पाटील यांच्यावर 31,170 मतांचा लीड घेतला. हे खरं तर त्यांना दुसऱ्याकडे लीड मिळालेलं नाही, त्याच्यामध्ये ह्या लीडचा त्यांना काहीही फायदा झाला नाही. इथे फायदा झाला तो बाळ्यामामांना. बाळ्यामामांनी कपिल पाटील यांच्यावर 11,180 मतांचा लीड घेतला. म्हणजे कपिल पाटील इथे अक्षरशः कोंडीत सापडलेले दिसतात. भिवंडीमध्ये मोठा लीड हा बाळ्यामामांनी घेतला होता.
तो भिवंडी ग्रामीणमध्ये तुटायला पाहिजे होता, मात्र तिथे फक्त 8,800 मतांचा जो लीड मिळाला तो शहापूरमध्ये बाळ्यामामाने तोडला आहे आणि बाळ्यामामा इथे पुढे गेलेले आहेत. म्हणजे बाळ्यामामा कपिल पाटलांपेक्षा 3 मतदारसंघात इथेच पुढे गेलेले आहेत आणि तिथेच त्यांचा विजय झालेला आहे. म्हणजे खरं तर भिवंडी ग्रामीण आणि शहापूरमध्ये भारतीय जनता पार्टीला जी मतं मिळायला पाहिजे होती, जी अपेक्षा होती ती मिळालेली नाही आहेत. म्हणजे पुरता अपेक्षाभंग झालेला आहे आणि त्याच्यामुळं कपिल पाटील हे मागे पडलेले आपल्याला दिसतात. तिथे कपिल पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकले का गेले याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन हे भाजपच्या नेत्यांनी, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी करायला हवं. ते जर नीट केलं गेलं तर सगळी उत्तरं जी आहेत ती महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या गद्दारीमध्ये आपल्याला लपलेली दिसतील. आणि म्हणून तात्काळ जर पदाधिकारी बदलले नाहीत, बदनाम, बदमाश, लाचार आणि दलाल हे पदाधिकारी जर वेळीच हाकलले नाहीत आणि त्यांच्या जागी विश्वासू, प्रामाणिक आणि खरे कार्यकर्ते जर नेमले नाहीत तर विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल हे सांगायची गरज नाही. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश सांबरे हे पहिल्या क्रमांकावर राहिले, त्यांना 74,689 मतं मिळाली. बाळ्यामामा हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले, 54,701 एवढी मतं त्यांना मिळाली. आणि कपिल पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, 43,521. कपिल पाटील हे दोनदा खासदार, दोन्ही वेळेस शहापूरकरांनी त्यांना साथ दिली होती. ते केंद्रीय राज्यमंत्री म्हणून प्रभावीपणे काम करत होते. शहापूरवर त्यांचं पूर्ण लक्ष होतं आणि तरीही त्यांना शहापूरकरांना ओळखता आलं नाही हे विशेष. आणि शहापूरमध्ये कामं झाली नाहीत अशातला भाग नाही आहे. ते मोठ्या प्रमाणावर कपिल पाटील यांनी कामं केलेली आहेत आणि तरीसुद्धा त्या कामांचं प्रेझेंटेशन झालं नाही, कामं दाखवता आली नाहीत, कारण पदाधिकारी हे ठेकेदार झाले होते आणि या ठेकेदारांनी पुरतीच वाट या मतदारसंघात लावली होती आणि त्याचा फटका जो आहे तो कपिल पाटील यांना बसला होता. खरं तर रस्ते भ्रष्टाचारामध्ये ज्यांच्याबद्दल शहापूरकरांनी आंदोलनं केली त्या निलेश सांबरेंना इथे कुणबी फॅक्टर म्हणून बऱ्यापैकी मतं मिळालेली दिसतात. तर बाळ्यामामांना अक्षरशः इथे लॉटरी लागलेली दिसते. म्हणजे त्यांच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांनी चांगली भूमिका बजावली, ते जिंकण्यासाठी लढत होते. त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिकपणे काम करत होता आणि त्याचबरोबर तिथे शरद पवारांचा गट हा प्रभावी आहे, उद्धव सेना चांगल्या प्रकारे जम बसवून आहे आणि त्याचाही फायदा बाळ्यामामांना इथे बऱ्यापैकी झालेला दिसतोय. 2019मध्ये कपिल पाटील यांना 67,907 एवढी मतं मिळाली होती आणि सुरेश टावरे यांना 53,520 एवढं मताधिक्य मिळालं होतं. 14,387 मतांनी कपिल पाटील हे पुढे होते.
2019ला आणि आता 31,170 मतांनी ते मागे आहेत. हा फरक का पडला याचाही शोध घेतला गेला पाहिजे. शहापूरमध्ये काहीतरी गडबड होते, शहापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे, म्हणून उपाययोजना करायला वेळीच हव्या होत्या, लूप्स होल शोधायला पाहिजे होते, मात्र ते शोधता आले नाहीत. किंवा जरी कोणी सांगितले तर त्यांचं ऐकलं गेलं नाही. ओव्हर कॉन्फिडन्स जो होता तो बऱ्यापैकी नडलेला दिसतोय. म्हणजे वाडा तालुक्यामधलं उदाहरण देईन की वाडा तालुक्यामध्ये शहापूर विधानसभा मतदारसंघातले 49 बूथ होते. त्या 49 बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये सूत्र न देता गद्दार, लाचार आणि नेहमीच प्रत्येक निवडणुकीमध्ये जे पैसे खातात त्यांच्या हातामध्ये ही सूत्र दिली होती आणि त्यांनी खुलेआम मशीन चालवली. म्हणजे निलेश सांबरे यांना मतदान करणारी जी लोकं होतं त्यांच्या हातामध्ये सगळी सूत्र दिली गेली. या 49 पोलिंगमध्ये निलेश सांबरे पहिल्या क्रमांकावर राहिले. ही भाजपची खरी तर नाचक्की आहे, म्हणजे भाजप तिथे तिसऱ्या क्रमांकावर आहे. ते कोणामुळे तिसऱ्या क्रमांकावर राहिले हेही आता शोधलं पाहिजे, कारण ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यांनी चक्क विश्वासघात केलेला आहे आणि त्यांच्यावर जर उपाययोजना केली गेली नाही तर विधानसभेमध्ये याच्यापेक्षा वाईट हालत होईल. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची मोठ्या प्रमाणावर आत्ताच पिछाट झालेली आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा जवळपास पत्ता कट झालेला आहे. इथे शरद पवारांच्या पक्षाला संधी मिळालेली आहे. शरद पवार यांच्याकडे पांडुरंग बरोरा यांच्या रूपाने एक चांगला तगडा उमेदवार आहे. त्यांनी बाळ्यामामांची साथ चांगली दिली, प्रामाणिकपणे आणि मनापासून त्यांनी काम केलंय. त्यांनी लोकसभे निवडणुकीमध्ये विधानसभेची बांधणी करून घेतलेली आहे. म्हणजे एक हुशार कार्यकर्ता म्हणून पांडुरंग बरोरांकडे पाहिलं जाईल. ते मात्र महायुतीसोबत असलेल्या दौलत दरोडांना जमलं नाही. दौलत दरोडा इथे आमदार आहेत, ते घरातूनही बाहेर निघले नाहीत. त्यांना जेवढी गद्दारी करायची होती, त्यांना कपिल पाटलांनी जेवढा विरोध करायचा त्यांनी तो करून घेतला. त्यांची संपूर्ण टीम ही निलेश सांबरेंबरोबर होती. म्हणजे निलेश सांबरेंनी अगदी बोली लावून त्यांना विकत घेतलं होतं आणि त्यांच्यामुळं त्यांची सगळी टीम ही खुलेआम अगदी बूथ लावून मशीनचं काम करत होती. त्यामुळे दौलत दरोडा यांना आमदार म्हणून जे मताधिक्य त्यांना देता आलं असतं ते मात्र त्यांनी निलेश सांबरेंना दिलेलं दिसतं. ते निलेश सांबरेंच्या पाठीशी उभे राहिले आणि बरोरा हे मात्र चांगल्या प्रकारे बाळ्यामामांच्या मागे उभे राहिले आणि त्याच्यामुळं आता दरोडांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे विधानसभेमध्ये. मागच्या 2019मध्ये दरोडा यांना 76,053 मतं मिळाली होती, तर बरोरा यांना 60,949, म्हणजे साधारणतः 15,104 मतांचा फक्त फरक होता. यावेळेस बाळ्यामामा हे खासदार आहेत आणि जेवढं काम पांडुरंग बरोरांनी बाळ्यामामांसाठी केलंय तेवढंच काम बाळ्यामामा म्हात्रे हे पांडुरंग बरोरांसाठी करतील. किंबहुना आत्ता जी राष्ट्रवादीची लाट आहे किंवा महाविकास आघाडी ज्या पद्धतीने काम करते ते सगळं जर बघितलं तर आता दौलत दरोडांवर पांडुरंग बरोरा हे हवी होताना दिसतील. इथे सांगितलं जातं की निलेश सांबरे यांना पहिल्या क्रमांकाची मतं आहेत, त्यामुळे त्यांना विधानसभेला संधी आहे. मात्र लोकसभेचा पॅटर्न हा वेगळा असतो. निलेश सांबरे यांना जी मतं मिळालेली आहेत ती कुणबी उमेदवार म्हणून. उद्या विधानसभेमध्ये इतर जातीचे सगळे असलेला कुणबी एक उमेदवार असला तर विधानसभेलाही कुणबी फॅक्टर चालेल. मात्र तिथे असणारे उमेदवार हे दोन्ही उमेदवार हे आदिवासी असणार आहेत आणि ते महाविकास आघाडी आणि महायुतीचे असणार आहेत, त्यामुळे लढत ती तशीच होणार आहेत. म्हणजे आता जसे अपक्ष उभे राहिले आणि तिसऱ्या क्रमांकावर गेले त्याच पद्धतीने त्यांनी उमेदवार उभा केला तर तो तिसऱ्या क्रमांकावर जाईल, कारण जात हा फॅक्टर त्यावेळेस तिथे चालणार नाही. विश्वनाथ पाटील यांना 3,65,000 मतं ही 2014ला मिळाली होती, पण लोकसभेची निवडणूक संपली आणि ती मतं कुठे गेली हे विश्वनाथ पाटील यांनाही कळलं नाही, त्यांच्यावर कुणीही राहिलं नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या गोष्टी घडतात त्याच गोष्टी विधानसभेमध्ये घडत नाहीत आणि विधानसभेमध्ये ज्या घडतात त्या जिल्हा परिषदेमध्ये घडत नाही, कारण प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. आणि म्हणून पहिल्या क्रमांकावर जरी निलेश सांबरे असले तरी ते जो कोणी उमेदवार उभ्या करतील तो तिसऱ्या क्रमांकावर जाईल, कारण महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत इथे होताना दिसेल. आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव सेना ही विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. म्हणजे इथे दौलत दरोडा हे अजित पवार गटाचे आहेत आणि अजित पवार गटाचे ते आतापताही नाही आहे. जे काय अस्तित्व आता निर्माण करणं गरजेचं होतं ते न करता त्यांनी निलेश सांबरे यांना पाठिंबा दिलाय. म्हणजे जवळपास ते निलेश सांबरे यांच्याकडून उभे राहतात का असाही प्रश्न आहे, कारण अजित पवार गट तिथे फारसा नाही आहे. इथे उद्धव सेनेला जर तिकीट मिळालं तर पांडुरंग बोरोडा विरुद्ध ही उद्धव सेना यांची लढत अटीतटीची होईल. दौलत दरोडा उभे राहिले तर दौलत दरोडांची हालत ही अत्यंत वाईट होईल, कारण भाजप आता राग काढेल, कारण भाजपवर प्रचंड रोष व्यक्त दरोडांनी करून त्यांना मदत केली नव्हती आणि आता भाजपकडून त्यांनी मदतीची अपेक्षा करण्याची गरजच नाही. आणि जी शिंदे गट आहे तोही दरोडांना स्वीकारणार नाही आणि म्हणून दरोडांचा पत्ता या लोकसभेतच कट झालेला आहे. आता कपिल पाटील यांना पराभूत होण्याची जी कारणं सांगितली जातात त्याच्यापैकी पहिलं कारण सांगितलं जात आहे म्हणजे खुलेआम तक्रारी ज्या झाल्या होत्या त्याच्यामध्ये ज्या भिवंडीला दोन तहसीलदार महिला आल्या, या दोन्ही तहसीलदार महिलांनी जे काही दरोडे घातले, जी काही लुटमार केली ती लोकांना आवडलेली नव्हती आणि लोकांना असं सांगितलं जात होतं की ह्या दोन्ही महिलांना कपिल पाटील यांनी आणले, त्याच्यामुळे तो जो राग होता तो या महिलांमुळे त्यांच्यावर राग उघड झाला. त्यावेळेस भाजप पदाधिकाऱ्यांनी उघड उघड ही गद्दारी केली. म्हणजे होलसेल भावात जसं विकणं म्हणतात ना तसे ते विकले गेले, बरेचसे नाराज झाले. तिथले जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्यावर फार मोठी नाराजी होती. म्हणजे खरं तालुका अध्यक्षांना तात्काळ बदलणं हे गरजेचं होतं, म्हणजे 6 महिने आधीच तालुका अध्यक्ष बदलायला पाहिजे होते. मात्र तालुका अध्यक्षांविरोधात भरपूर तक्रारी करून ही तालुका अध्यक्षांचीच बाजू घेतली गेली आणि ते खूप मोठा फटका त्यांना दिसतोय. सर्व पदाधिकारी जे आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी जे कपिल पाटील यांच्या बरोबर होते ते बाळ्यामामा असतील किंवा निलेश सांबरे असतील, यांनी बऱ्यापैकी कॅप्चर केले. म्हणजे तिथलं जे काही वातावरण झालं, तिन्ही उमेदवार हे पैसेवाले होते, मात्र तिथे विकत घेणं हा जो प्रकार होता पदाधिकाऱ्यांना तो बऱ्यापैकी चालला आणि काही पदाधिकारी हे होलसेल भावात तिथेही विकले गेले. कुणबी कार्ड चालवायला पाहिजे होतं, म्हणजे तिथे निलेश सांबरे खूप चालतायत असं जेव्हा दिसत होतं त्यावेळेस कुणबी सेनाप्रमुख विशाल पाटील त्यांच्याबरोबर होते आणि कुणबी समाजातली माणसं होती की त्यांना रिंगणामध्ये उतरून टप द्यायला पाहिजे होती, मात्र आपण सोडून दुसरा कोणावरच त्यांचा विश्वास नव्हता. कुणबी नेत्यांवर तर अजिबातच नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांच्या हातात काही सूत्र दिली गेली नाही, त्याचाही फटका मोठा बसताना दिसतोय. ओव्हर कॉन्फिडन्समुळे नियोजन फेल झालं, बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं की आम्ही शहापूरमध्ये मतदान घेतोच, शहापूरमध्ये आम्हाला लीड मिळतोच, हा जो कॉन्फिडन्स होता म्हणजे शहापूर विधानसभामध्ये वाड्याचा जो भाग होता तिकडे तर पूर्णतः दुर्लक्ष केलं गेलं. म्हणजे तिकडे अगदी बोली लावून मतं विकत घेतली गेली, त्यांना तिथे बूथ लावता आले नाहीत. हा जो ओव्हर कॉन्फिडन्स मुळे जो दुर्लक्ष झालं त्याचा हा फटका दिसतोय. भाजपला या मतदारसंघामध्ये लोक कंटाळली होती, म्हणजे खरं तर पदाधिकाऱ्यांनी जे काही कांड सुरू केले होते, पदाधिकारी म्हणजे ते दलाल पदाधिकारी होते. तिथे शहापूरमध्ये तहसीलदार ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, इथे जे दलाली करणारे होते ते पदाधिकारी होते आणि त्यांना लोक खूप कंटाळली होती आणि तोही राग निघाला. ज्यांच्या हातात निवडणुकीची सूत्र होती त्यांचं जे नियोजन होतं ते नियोजन हे हवेतलं होतं, म्हणजे त्यांना त्यातलं काही कळत नव्हतं. त्यांच्याकडे ज्या बातम्या येत होत्या की माहिती येत होती तरीसुद्धा ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपलंच बरोबर आहे, आपण सांगतो तेच खरं, आणि त्याच्यामुळं तिथे त्यांना फटका दिसला. भाजपच्या या मतदारसंघातील जो गोंधळ होता नियोजनाचा तो खूप मोठा होता आणि त्याचा त्यांना इथे फटका बसलेला दिसतोय. कपिल पाटील यांना जे होप्स होते की आपण जे काम केलंय, की ज्या पद्धतीने आपण पदाधिकाऱ्यांना मदत केलेली आहे, अनेक कार्यकर्ते आपण उभे केलेले आहेत, हे सगळे आपल्याला प्रामाणिकपणे मदत करतील, पण यांनीच त्यांचा विश्वासघात केला आणि त्याच्यामुळं त्यांना तिसऱ्या क्रमांकावर राहावं लागलं.